प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातलं शिपूर खूपसं लोकांना माहिती नसेल. एक छोटंसं खेडं, शांत, साधं आणि सरळ. पण या गावातला एक तरुण गेल्या काही वर्षात जबरदस्त कामगिरी करतोय. नाव आहे प्रणवदादा देसाई. साधीशी सुरुवात, ना मोठा बॅकग्राऊंड, ना राजकीय वारसा, पण अंगात होता आत्मविश्वास आणि मनात होती गावासाठी काहीतरी करून दाखवायची तळमळ. आणि खरी गोष्ट सुरू झाली ती सुरेश भाऊ खाडे आणि सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनानं. नेते जर योग्य असतील ना, तर कार्यकर्त्यांच्या पंखातच नव्हे तर मनातही बळ येतं. कोरोना लॉकडाऊनमुळे सगळं बंद होतं, लोक घाबरलेले, घरात कैद. पण हा तरुण आपल्या मित्रमंडळींसोबत गावभर फिरत राहिला, अन्न औषध पोचवत राहिला. तेव्हा कुणी कॅमेऱ्यासमोर येऊन फोटो काढले नव्हते. तेव्हा काम केलं कारण गाव आपलं आहे हे तो विसरला नव्हता. आज या तरुणाच्या नावावर गावात क्रिकेट स्पर्धा होतात, सामाजिक उपक्रम राबवले जातात, तरुणांना एकत्र आणण्याचं काम होतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, नेते जर कार्यकर्त्यावर विश्वास टाकतात तर कार्यकर्ते गावचं नशीब बदलू शकतात, हे प्रणवने सिद्ध केलंय. आज 19 मे, प्रणवदादांचा वाढदिवस. गावकऱ्यांसाठी तो फक्त कार्यकर्ता नाही, तर युवा नेतृत्वाचं उगमस्थान आहे. ही आहे सुरुवात, अजून बरंच काही बाकी आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा प्रणवदादा. गावासाठी तुमचं हे योगदान अशीच प्रेरणा ठरो. कारण गावाला काम करणारे हजार असतात, पण गावासाठी झिजणारे, गावचं स्वप्न उराशी बाळगणारे फार थोडे. प्रणवदादा देसाईसारखे कार्यकर्ते म्हणजे ग्रामीण भागाच्या विकासाचं खरं शिल्पकार असतात. आणि या संपूर्ण प्रवासात त्यांना बहुमोल साथ दिली रॉयल्स यूथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठानचे ऋषिकेश दादा पाटील. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण हाच तरुण उद्याचं नेतृत्व करणार हे मात्र नक्की. शिपूर गावासाठी तुम्ही युवा आशेचा प्रकाश आहे आणि प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जर अशाच नेत्यांची सावली असेल तर गाव, तालुका नव्हे तर इतिहासच घडू शकतो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्ही असेच तेजस्वी झळकत राहो.